नमस्कार मित्रांनो, मी रितेश नलवडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक आगळी वेगळी भटकंती करणार आहे. तर आज आपण एक साताऱ्यातील एक अपरिचित गडाला भेट देणार आहे. तर आपण आलोय आत्ता टोळेवाडीचा भैरवगड हा किल्ला पाहायला. तर हा गड म्हणजे थोडासा अपरिचित गड आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या गडाचा उपयोग टेहळणीसाठी व्हायचा. म्हणजे महाराष्ट्रामध्ये बरेच आपल्याला गडकोट पाहायला मिळतात, त्यामध्ये साताऱ्यामध्ये गड शृंखला तर फार पाहायला मिळतात. त्याचे काही उपदुर्ग, उपदुर्ग म्हणजे काय की जे टेहळण्यासाठी किंवा घाटवाटेवर लक्ष ठेवण्यासाठी काही विसाव्यासाठी ज्या किल्ल्याचा उपयोग व्हायचा, त्या गडाचा उपयोग व्हायचा, त्या गडाला आपण उपदुर्ग किंवा त त्याला टेहळणीचा किल्ला असं म्हणतात. तर हाच किल्ला एक आपण पाहणार आहे. किल्ला खूप सुंदर आहे, अगदी वरचं वातावरण पण एकदम मस्तपैकी झालंय. माझ्या पाठीमागे आता तो जो पुढे दिसतोय तुम्हाला तो आहे तो टोळेवाडीचा भैरवगड आणि तोच किल्ला आज आपण एक्सप्लोअर करायचा आहे. तर मित्रांनो जाऊया, तिथला एक्सपिरियन्स घेऊया आणि तो गड एक्सप्लोअर करूया. माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण मी असे आडवाटेची भटकंती तुमच्यासाठी घेऊन येत असतोय. मित्रांनो चालू करूया आपल्या या गड फेरीला. आत्ता आपण आलोय tolewadi या गावात आणि tolewadi गावाच्या इथं एक मंदिर आहे. त्या मंदिरापाशी आपण गाडी लावली आणि गावातूनच पायवाटवरती त्या गडावर गेले. ही माझ्या पाठीमागे जी वाट बघताय ती डायरेक्ट गडावर जाते. एक साधारण पंधरा ते वीस मिनटं आपल्याला त्या पठारावर जायला वेळ लागतो. आता जाऊया पठारावर आणि कसा किल्ला आहे तो पाहूया. मावशी, गडा वाट जायला हीच सरळ जायचं, किती वेळ लागतोय? हा बर.
पाच ते दहा मिनिटात आपण गळीतल्या भैरवनाथच्या मंदिरापाशी येतोय. ही दगडामध्ये आत खोदलेली गुहा आहे आणि गुहेमध्ये आपल्याला भैरवनाथाचं दर्शन पाहायला मिळतं. हे दर्शन घेऊया आणि आपण गडाकडे कूच करूया.
पुढं माणसं आहेत, आवाज येतोय, चल जरा पुढे बघू वाट कुठून आहे ती. चला दादा, गडावर जायला कुठलं? हा हा एकच पायवाट वर आली, इथून गेले ती का वरती गेले का मंदिराच्या बाजूनच? बरोबर, ठीक आहे.
स्वतः आपण इथं ग्रामस्थ भेटले आपल्याला आणि त्यांना विचारलं आपण की वाट कुठं जाते, तर ते म्हणले की मंदिरापासून वरती वाट गेल्या. तर पाहूया आपल्याला आता कुठे वाट सापडते ती. आपण इथं जे ते खाली पाहताय ना ते गळीतला भैरवनाथ, त्या मंदिरापासूनच आपल्याला एक डाव्या साईडनं वाट गेल्या वरती. पुढे सरळ जायचं नाही, सरळ गेलं तर आपण डायरेक्ट त्या पठारापाशी पोचतोय, म्हणजे दुसऱ्या बाजूला जातो. तर तिकडे न जाता ही जी माझ्या पाठीमागे जी वाट गेली आहे त्या वाटेने इथून वरती जायचं आणि ती सरळ आपण त्या कातळात खोदलेल्या पायऱ्या आहेत तिथं आपण पोचतो पोचलोय. आणि माझ्या पाठीमागे बघू शकताय ही पूर्ण नैसर्गिक तटबंदी आपल्याला इथे दिसते. आणि त्याचबरोबर थोडंसं लांब त्या झाडाच्या पाठीमागे आपल्याला कातळात खोदलेल्या पायऱ्या दिसतात. तर त्या पायऱ्यावरून आपण वरती पठारावर जायचं. थोडंसं दुपारच्या वेळेस आपण चालतोय, उन्हाची दमछाक होते, रखरखीत ऊन लागतेच, पण तरी पण या सह्याद्रीत फिरायची हौसच वेगळी. जाऊया आता किल्ल्यावर, पोचू एक दहा ते पंधरा मिनिटात आपण त्या गडावर पोचायचं आहे. चला. पावसाळ्यात निसर्ग फिरणारे तुम्हाला पावसाळी बेडके बरेच गावतील, पण कडक उन्हात रखरखत्या उन्हात सह्याद्री फिरणारे दुर्ग भटके तुम्हाला क्वचितच गावतील.
तर मित्रांनो, आता आपण पोचलोय गडावरती. म्हणजे साधारण आता या कातळातल्या पायऱ्या तुम्हाला दिसतात, त्या वर चढून गेलं की आपण त्या गडावर पोचतोय. आता ही दुसरी गोष्ट मला खंत वाटली की मित्रांनो, कधी तुम्ही येणार असेल, म्हणजे कुठली अपरिचित ठिकाणी असू दे, कुठलीही जरी असेल, तर या ज्या गोष्टी आहेत का नाही याची जरा काळजी घ्या. कारण काय होतंय, ह्यो आपलाच निसर्ग आहे, आपलेच गडगोट, हे आपले सखे सोबती, आणि ज्यावेळेस येताना आहे ना या गोष्टी जाताना परत नाही. होय, पाण्याचा साठा लागतोय भरपूर आहे, पण इथं टाकून देत नव्हतं. काय होतंय, एवढं चांगलं सौंदर्य आहे, ह्या सौंदर्याला एक तडा जातो. तर आता हे जाताना आम्ही खाली नेणार, आता तत्पूर्वी इथंच ठेवतो आणि ज्यावेळेस किल्ला उतरणार त्यावेळेस आम्ही हे खाली घेऊन जाऊया. आता जाऊवरती दोन ते तीन मिनिटात आपण गडावर पोचतोय. पण पठारावर पोचलोय आणि केवढं विस्तीर्ण पठार आपल्याला इथे दिसतंय. तर सुरुवातीला पायऱ्यावर चढून आलं आपल्याला हा दगडी स्तंभ पाहायला मिळतोय. त्याच्यानंतर मागे तुम्ही पूर्ण विस्तीर्ण प्रदेश, केवढा मोठा प्रदेश आपल्याला इथे दिसतोय. म्हणजे याचा टेहळणीचा उपयोग पुरेपूर याचा फायदा व्हायचा, यासाठी या किल्ल्याची उभारणी केली असावी.
वर आल्यावर भले मोठे पठार आपल्याला दिसू लागते आणि वरून नजारा तर काही अप्रतिमच होता. चारीही बाजूला लांबचा लांब पल्ला दिसत होता. पठारावर मधोमध एक मंदिर आहे, ते आहे भैरवनाथाचे. सध्या गावकऱ्यांनी जीर्णोद्धार करून पुढे पत्र्याचे शेड मारलेले दिसते. मंदिराच्या जवळ नंदी आणि काही शिळा पाहायला मिळाल्या. त्यानंतर आम्ही आत मंदिराच्या गाभाऱ्यात गेलो. आतमध्ये भैरवाची मूर्ती आहे, बाजूला ज्योतिबा आहे. आतमध्ये गुलालाचा सडा होता. बहुतेक काही दिवसापूर्वी इथे यात्रा भरली होती.
तर मित्रांनो, आपण मंदिरापाशी पोहोचलो. तुम्ही पाठीमागे माझ्या मंदिर बघू शकताय, दगडी मंदिर आहे आणि आतमध्ये भैरवनाथाचं आपल्याला मंदिर पाहायला मिळते. ग्रामस्थांनी, गावकऱ्यांनी इथे जीर्णोद्धार केलेला आहे, पत्र्याचं शेड मारलंय आणि मोठी यात्रा इथे भरते. दुसरी गोष्ट म्हणजे आज भैरवनाथामुळे या गडाचं नाव bhairavgad असं पडले. पूर्वीच्या काळी प्राचीन घाटवाट ज्या असायच्या कोकणाला जुळलेल्या, त्यावर लक्ष ठेवण्यासाठी किंवा इथे व्यापारी जे प्रवास करायचे त्या विसाव्यासाठी इथे जागा असावी एक अंदाज बांधू शकतोय. तर आता आपण पठार पूर्ण बघूया, काही ड्रोन शॉट घेऊया आणि सगळा हा पूर्ण गडकोट आपण पूर्ण करूया.
रितेश, इथून आपल्याला आता कुठले कुठले किल्ले दिसतात, गड दिसतात, सांग जरा बघू.
हम्म.
मला आता धोक्यात काहीच लक्षात येईन झाले.
तर आप
क्लीन वातावरणात आपल्याला काय काय दिसेल?
तर आत्ता आपण आहे भैरवगडावर, त्याची उत्तर बाजू आहे.
बरोबर.
तर उत्तर बाजूला जर आपण बघितलं तर स्पष्टपणे अजिंक्यतारा दिसतोय. अजिंक्यताराच्या बरोबर मागं वैराटगड दिसतोय. त्याचबरोबर डाव्या साईडला जर गेलं आपण तर आपल्याला शिवपटेश्वरचं पठार दिसतंय. त्यानंतर पुढे जरा गेलं तर खोबणीत आपल्याला सज्जनगड दिसतोय. त्याच्यानंतर जर वातावरण जर क्लिअर असेल तर त्याच्या मागं आपल्याला कमळगड आणि कमळगडच्या बाजूनं आपल्याला केंजळगडही पाहू शकतोय.
जयगड,
उजव्या बाजूला जर पाहिलं तर आपल्याला जरंडेश्वरचा डोंगर दिसतोय आणि याच विरुद्ध दिशेला जर आपण पाहिलं तर आपल्याला वसंतगड.
जरंडेश्वर डोंगर तो तर दिसतोय आता थोडाफार.
म्हणजे हा किल्ला टेहाळणीचा काम म्हणतं तर मॅसेंजरचं काम करायचा. म्हणजे तुला जर आपल्याला वसंतगडचा अजिंक्यतारावर मेसेज पोचवायचा असेल तर तिकंड पूर्वीच्या काळी, जसं मी वाचलंय त्याच्यानं की पूर्वीच्या काळी तिथं ज्यावेळेस मेसेज जायचा तो इथं पोचायचा, इथून ते पुढं जायचा आणि तसा करत पास करून अजिंक्यतारावर यायचा.
एवढा किल्ल्यातून काय
तर या गोष्टीचा या किल्ल्याचा बराच उपयोग व्हायचा. मग हे असे उपदुर्ग जर म्हणला का नाही तर याला म्हणू शकतो. हेच असे असतात की आडवाटेचे किल्ले आपण कधी कधी मिस करतो.
मिस करतो.
बरं, याचा इतिहास म्हणजे असा काय फार मोठा वेगळा नाही, म्हणजे असं काय जास्त आपल्याला इथं वाचनात आलं नाही. साधारण अठराशे तीसच्या काळात इंग्रजांच्या ताब्यात ज्यावेळेस तह झाला त्यावेळेस तो इंग्रजाच्या काळात गेला असं मी ऐकलं.
आता आपण या भैरवगडावर यायचं म्हणलं तर अजून किती बाजून आपण येऊ शकतो, किती रस्ते? आता आपण आता ना सातारा नागठाण्यावरून आलो, आणखी कुठले आपण रस्ते किंवा आणखी कुठं ठिकाण
हां, तुम्ही जर कराडवरनं येणार असाल तर आपण उमरज, उमरजवरनं काशे, सासपडे मार्गाने आपण कडवे बुद्रुकवरनं वरती चढू शकतोय. दुसरा मार्ग आहे तो नागठाणे मार्ग, आपण जो आलो तो मार्ग म्हणजे सातारा मुख्य जर प साताराकडून येणार असेल तर तो एक रस्ता आहे.
आत्ता आलो आपण
दुसरी गोष्ट आपण कराडवरनं आलं तर उमरज मार्ग आहे आपल्याला. दुसरं गोष्ट आपण पाटणवरनं चिपळूण मार्ग येत असेल तर आपल्याला वरती सडावाघापूर, सडावाघापूर तारळे, तारळे करून आपण इथे होऊ शकतोय.
कार्याकरून इथे येऊ शकतो.
म्हणजे ह्या प्राचीन घाटवाटाच होत्या आणि या घाटवाटेवर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा उपयोग होता.
या किल्ल्याचा उपयोग
तर आता आपण ही वाट बघितली. महत्त्वाचं म्हणजे मी गुगल मॅपची लिंक देणारच आहे, त्यावेळेस नक्की तुम्ही ते चेकआउट करा आणि कधी आला तर इथं भेट द्या. तर आता आपण बघूया पुढचं, आपल्याला पुढचं ती नैसर्गिक जी नेड आहे राजगडवर तू पाहिला असेल ती आता आपण बघायचं आहे ते.
ते बघायचं. राजगडानंतर आपलं इथं इथंच बघतोय आपण ते.
चला.
चला.
या पठाराचे वैशिष्ट्य म्हणजे इथे असणारे नैसर्गिक नेढे. नैसर्गिक नेढे म्हणजे काय? नैसर्गिकरित्या तयार झालेले एक मोठं होल असतं. असेच होल आपण राजगडावर देखील पाहिले असणार.
मित्रांनो, तुम्ही बघताय कसलं लोकेशन झालंय, म्हणजे मगाशी पावसाचं वातावरण झालं आणि ढगं बघा कसे असे पुंजके तयार झालेत आणि काय जबरदस्त लोकेशन आपल्याला इथं दिसतंय. एक नंबर असं दिसतंय. थोड्याच वेळात आता पावसाला सुरुवात होईल. आता आपण जायचं तिथे शेडमध्ये, थोडं थोडे टिपके टिपके येतात. मित्रांनो, तर आता हा गड पूर्ण फिरून झाला आपला. तुम्ही पाठीमागे बघू शकताय पावसाचं वातावरण तयार झालं आणि पाऊस पडायला सुरुवात झाला. तरी पण सगळं मी शूट घेतलंय, तुम्हाला जेवढा इथं किल्ला आहे सगळं मी तुम्हाला दाखवलंय. भैरवनाथाचं मंदिर बघितलं आपण, ते नैसर्गिक जी नेडा आहे ते बघितलं. बरंच अजून आपल्याला इथं काय पाहायला मिळते. तर आता जाऊया आपण आपल्या परतीच्या वाटेकडे. तुम्हाला किल्ला कसा वाटला, गड कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि महत्त्वाचं असे अपरिचित ठिकाणं तुम्ही नक्की शेअर करा. आता लवकरात लवकर आता गड उतरला पाहिजे, कारण आता संध्याकाळची वेळ पण झाल्या, सूर्यास्त आपले निद्रेस जायला लागल्यात आणि महत्त्वाचं पावसाचं पण वातावरण झालं. तर पटकन आता खाली उतरायचं आणि आपला ही गडफेरी इथं संपवायची. तर लवकर आपण भेटू एक नवीन भटकंती घेऊन. आता कशी वाटली ही अनसीन सातारा हे नक्की मला सांगा आणि महत्त्वाचं लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी असे आडवाटेचे ठिकाण तुमच्यासाठी कायम घेऊन येत असतो. मित्रांनो, जाऊ भेटू एक नवीन आडवाटेची भटकंती घेऊन. जय शिवराय, जय महाराष्ट्र. पावसाला सुरुवात झाल्या आणि आता लवकरात लवकर आम्ही निघालोय आता त्या शेडमध्ये. मला वाटलंच ते, कारण आभाळ असं गच्च भरून झालेलं, काळं ढग तयार झालेलं.